Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
देशामध्ये आणि राज्यामध्ये विविध कारणामुळे सरकारी शाळा बंद करण्याचा मनसुबा सरकारचा चालू असून खाजगी शाळांना प्रोत्साहन दिलं जात आहे. विशेषतः इंग्रजी माध्यमाचं स्तोम मोठ्या प्रमाणात वाढलेलं असून त्यांच्या फीस आकारण्यावर सरकारचं कोणतंही नियंत्रण राहिलेलं नाही. पर्यायाने फीस भरण्याची कुवत नसलेल्या बहुजन समाजातील मुले शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि भविष्यात याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि हीच मुले सर्वच विकासापासून दूर राहतील आणि त्यामुळे देशातील शिक्षणाचं राष्ट्रीयकरण होऊन एक देश एक अभ्यासक्रम ठरवून सर्व शिक्षण शासनाच्या माध्यमातून मिळावं आणि खाजगी संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांची फीस सरकारने भरली पाहिजे, तरच शिक्षण सर्वांना मिळेल, असं प्रतिपादन प्रख्यात विचारवंत लसाकमचे राज्याध्यक्ष बालाजी थोटवे यांनी नायगावमध्ये प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, रवींद्र भालेराव, गंगाधर मावले, वसंत बोणागिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित एका व्याख्यानामध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमात विषय होता नवीन शैक्षणिक धोरण, बहुजनांना तारणारे की शिक्षणापासून वंचित ठेवणारे. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कॉम्रेड देवराव अहिलवार यांनी महामानवाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर वाढदिवसाचा सत्कारमूर्तींचा सन्मान करण्यात आला. आणि यावेळी बहुजन समाजातील शिक्षक आणि विविध पदावरील कर्मचारी यांच्यासह भाग मोरे, रा ना मेटकर, सोपानराव देगावकर, मुख्याध्यापक भैरवाड, हिवराळे, Mangesh Hanwate, Balaji Petekar, Gangadhar Belge, doctor P. P. Gaikwad, doctor Bhishma Zunjare, Rajendra Jathore, Vitthal Umre, Vaishali Jathore, Monika Umre, Kamalbai Umre, सौ नंदा गड्डमवार, प्रफुल्ल गड्डमवार, प्राध्यापक सौ प्रीती गड्डमवार, माधव सोंजे, साईनाथ बोरोड, गोविंद पवार, सुभाष नरतावार, संजय भद्रे, गायकवाड देगावकर, बालाजी नुरुंदे, प्राध्यापक बालाजी गायकवाड, प्रमोद केसराळीकर यांच्यासह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमराव बैलके यांनी केले तर आभार साहेबराव बापुले यांनी मानले. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
आपल्या वाढदिवसानिमित्त नेमकं आपण सर काय सांगू शकाल?
हा आपला म्हणजे सगळ्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. विविध जातीच्या लोकांना एकत्र करून बहुजन समाज जोडण्यासाठीचा हा एक वेगळा प्रयत्न आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने केवळ वाढदिवस साजरा करून हारेतुरे घालण्यापेक्षा त्या देशामध्ये काय चालू आहे किंवा कशा प्रकारची व्यवस्था चालू आहे, शिक्षण व्यवस्था कशा पद्धतीने चालू आहे, शिक्षणापासून बहुजन समाजाला वंचित ठेवण्याचं कशा पद्धतीचं षडयंत्र या देशामध्ये राबवलं जात आहे, यासाठी या वाढदिवसाच्या निमित्त साधून आम्ही बालाजीराव थोटवे, एक थोर विचारवंत, त्यांना एका विषयावर बोलवण्यात आलेला आहे. हा विषय म्हणजे या देशातील एक नवीन जे शैक्षणिक व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे, त्या व्यवस्थेमध्ये बहुजन समाजाचं स्थान काय, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे का शिक्षणाचा संधी त्यांना दिला जात आहे? तर एकंदरीत या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र या देशामध्ये राबवण्याचं काम चालू करण्यात आलेलं आहे. म्हणून हा वाढदिवस नाममात्र आहे आणि या देशातील बहुजन समाजाला एक समान संधी मिळण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी जागरूक झालं पाहिजे. हा एक नवा पायंडा आम्ही टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. दुसरी गोष्ट अशा पद्धतीची की या देशामध्ये एकीकडे आरक्षणाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होऊ लागलेली आहे आणि सरकार मात्र खाजगीकरणाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन दिलं जात आहे. आणि म्हणून हा विसंवाद जो आहे किंवा विसंगती जो आहे, ही विसंगती लोकांना कळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रोग्राम घेण्यात आलेला आहे. नाममात्र वाढदिवस आहे, परंतु लोकांना त्याची जाणीव जागृती झाली पाहिजे. शिक्षण चांगलं असेल तरच या देशातला नागरिक, या देशातले सुज्ञ व्यक्ती होऊ शकतात, चांगला नागरिक होऊ शकतो आणि राष्ट्र संपन्न होऊ शकतो. म्हणून हे उपक्रम आम्ही राबवलेला आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.